गेल्या महिन्यात 26 नोव्हेंबर रोजी झालेल्या गारपीट आणि अवकाळीमुळे 65,000 शेतकऱ्यांना याचा फटका बसलाय. त्यामुळे अवकाळीनं 11,597 हेक्टरावरील द्राक्षाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
गेल्या 26 नोव्हेंबरला Nashik जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीट मोठ्या प्रमाणात झाली. त्याच्यामध्ये जवळपास 65,000 शेतकरी बाधित झाले. साधारण एक 11,500 ते 12,000 हेक्टरवरचं द्राक्ष शेती या अवकाळी पावसाने आणि गारपिटीने उद्ध्वस्त झाली. Nashik जिल्हा हा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. याशिवाय आपल्या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात द्राक्षाची निर्यात होते. एकंदर द्राक्षाचा उत्पादनाचा खर्च बघता आणि सध्या दिवसागणिक वाढण्यात असणारे समस्या द्राक्ष शेतीमधल्या बघता मोठ्या प्रमाणात द्राक्ष शेती उत्पादक अडचणीत सापडलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जी निर्यात आत्ता व्हायला पाहिजे दुबई आणि रशियासाठी, त्यासाठी जी नावनोंदणी सध्या सुरू आहे त्याचं प्रमाण देखील कमी आहे. शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. बऱ्याचशा नेत्यांनी, संघटनेंनी पंचनामे केले आहे, मात्र अद्याप ठोस रकमेचा कोणताही भरपाईचा सरकारकडून आश्वासन मिळालेलं नाही आणि भरपाई मिळालेली नाही. द्राक्ष शेतकऱ्यांना जर यापैकी जर ठोस भरपाई मिळाली नाही तर मोठ्या प्रमाणात आर्थिक अडचणीत द्राक्ष उत्पादक सापडू शकतो, ज्याचा परिणाम ह्या संपूर्ण Nashik जिल्ह्यांच्या शेतकऱ्यावर, द्राक्ष उत्पादकावर होऊ शकतो.